आता काय
पाटील साहेब, आंदोलन भरकटलंय. पाटील साहेब, आंदोलन भरकटलंय, जरांगे भरकटलेत की सरकार भरकटलंय, तुम्हाला काय वाटतं?
सरकारने या आंदोलनाच्या बाबतीत मुख्यमंत्र्यांनी त्यांच्याशी काय संवाद केला, त्यांना काय कमिटमेंट दिलेल्या होत्या, कोणत्या पद्धतीने त्यांनी शब्द दिलेले होते आम्हाला माहित नाही. त्यामुळं आज जरांगे पाटील हे संतुष्ट नाहीत, समाधानी नाहीत, याचा अर्थ त्यांच्या त्यांना जी आश्वासनं दिलेली आहेत ती पूर्ण करण्यात आलेली नाही. दुसऱ्या बाजूने maharashtra त जे obc समाज आहे त्यांच्याविषयी देखील सरकारने काही पावलं अशी घातलेली आहेत की सरकारमध्ये असणारे obc नेते देखील त्या बाबतीत काही करू शकलेले नाही. त्यामुळे दोन्ही बाजूंना सरकारने डिस्टर्ब केलेलं आहे असं मला वाटतं.